शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. स्वीटी, चल मम्मम खायला. बघा आता माझी स्वीटी मम्मम खाणार आहे. वरती बस, वरती बस, लवकर बस, लवकर वरती. आता स्वीटी मम्मम खाणार आहे. तर मम्मा लाईट चालू करते हा. नको हा. आता माझी स्वीटी मम्मम खाणार आहे आणि मिठू पण मम्मम खाणार आहे. हा स्वीटीचा मिठू आहे आणि मम्मा काय खाणार आहे? चहा आणि बिस्किट. स्वीटी मम्मम खाणार, मिठू मम्मम खाणार. मिठू नाचायला लागला, माझा मिठू नाचायला लागला. मिठू, तुला नाही देणार मम्मा, मम्मा खाणार आहे आता असं बिस्किट. हा बघा आता मम्मा बिस्किट खाणार की मिठू खाणार? हट, मम्मा खाणार. आता मिठू पण बिस्किट खाणार आहे माझा. घे. आता मिठू कसा बिस्किट खातो बघा. काय केलंस बाबू? मी चहामध्ये डुबवून बिस्किट खाल्ला, अजून भिजला नाही वाटतं बिस्किट. मिठू दाखव, दाखव मिठू दाखव. मला दे बाबू, मला दे. बघा मिठू माझा पाण्यामध्ये डुबवून बिस्किट, अजून नाही ओला झाला. बाय माझे, अरे वाट लागेल बिस्किटची. ओ लवकर गेलं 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 गेला. आता काय करणार तू? हा, आता काय परत पाहिजे असेल? घ्या, घे लवकर. पूर्ण पाण्यात टाकू नकोस मिठू. शाबाश, एक नंबर मिठू. बघा माझा मिठू किती छान आहे. आता ही मम्माची स्वीटी चहा आणि चपाती खाणार नाही बाई, चहा आणि चपाती नाही, दही आणि बिस्किट, दही आणि चपाती खाणार आहे स्वीटी माझी. हे लवकर नाटकी नको करूस ग, पकड. चला बाय बाय, टाटा. शुभ सकाळ सर्वांना, शुभ गुरुवार, शुभ सकाळ.